नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज ना हवा इतकी सुटली ना आणि ऊन पण पडलं आहे, त्याच्यामुळं हवा जी आहे ती थोडी गार नाही लागत आहे, मस्त अशी हवा लागते. पण हवा सुटली सकाळपासून जास्तीत जास्त. तर मी ना एक व्हिडिओ केला होता की इथं आमचे जे देरांच्या हुंड्या ठेवलेल्या होत्या डाळिंबाच्या, तर ते गावात राहतात, त्याच्यामुळे त्यांनी इथं मळ्यात ठेवलेल्या होत्या. तर त्यांच्या हुंड्या त्यांनी ना मी ज्यावेळेस व्हिडिओ काढला त्यावेळेस 15 दिवस आधी आणलेल्या होत्या आणि आत्ता मला व्हिडिओ काढून झाले 1.5 महिना झाला आणि हुंड्या आणून, म्हणजे आता कमीत कमी त्यांच्या हुंड्या आत्ता लावल्या आहे त्यांनी डाळिंबाच्या. तर त्या हुंड्या 2 महिन्यानंतर लावल्या. तर त्यांनी आधी आणून ठेवलेले होते ना, तर त्याच्यामध्ये इतकं नुकसान झालं त्यांचं. हे बघा, एवढ्या हुंड्या तर इथं खराब झाल्याच आहे, पण याच्या दुप्पट हुंडे जे आहे त्या शेडमध्ये पण ठेवल्या होत्या. ज्यावेळेस पाऊस चालू होता त्याच्यामुळं त्यांना त्या शेडमध्ये पण ठेवावं लागलं होतं, कारण की पावसामुळं पाणी जास्त होत होतं हुंड्यांमध्ये, इथं ठेवले होते त्याच्यामुळं. तर त्या परत शेडमध्ये ठेवल्या. तर शेडमध्ये ठेवल्यानंतर त्याला सूर्यकिरण वगैरे काय मिळाले नाही, त्याच्यामुळे इथं एवढ्या खराब झाले, याच्यात दुप्पट शेडमध्ये खराब झाले. मी तुम्हाला शेडमध्ये गेल्यानंतर ते पण दाखवते. तर सांगायचं एवढंच की ज्यावेळेस आपल्याला लागण करायची आहे डाळिंबाची त्यावेळेस कमीत कमी 15 दिवस, 12-13 दिवस किंवा 15 दिवस अगोदर आणल्या तर ठीक आहे. अशा 1-2 महिने आधी आणून ठेवू नका, ज्यांना कोणाला जर बाग लावायचं असेल त्यांच्यासाठी. तर हे बघा, जेवढ्या बाहेर तुम्ही बघितल्या, हे बघा एवढ्या दुप्पट बाहेरपेक्षा इथं मध्ये खराब झालं आहे. आणि त्यांनी पण काही लावले असतील, 50-60% त्यांनी लावलेले आहे आणि तेवढ्या 100%मधून 40-1% ज्या हुंड्या खराब झाल्या आहे. तर बघू शकतो तुम्ही, त्यांची लागण झाली पूर्ण. यांनी वाडवा आणून ठेवले होत्या, त्याच्यामुळं बरं झालं आहे. आणि इकडं गाई आणि वासरू अजून नेलं नाही आहे. तर सकाळची क्लिनिंग मी करून घेतली. अजून ते बाहेर ज्यावेळेस चरायला नेतील त्यांना त्यावेळेची क्लिनिंग करून घेईल मी अजून. तर अजून त्यांना काही वावरात बांधायला नेलं नाही. आम्ही ज्यावेळेस बागेत जाऊ, या बाई इथं मांजरीचं पिल्लू बरं का, वरती आवाज येतोय. हे जे माळा आहे त्याच्यावरती मांजरीचे पिल्लं आहे, किती ते नाही माहिती, फक्त 1-2 पिल्लांचा आवाज येतोय. तर मांजर त्यांना वरती खायला वगैरे घेऊन जाते तिथंच.
तर हे बघा, काल आपला चाऱ्याचा पूर्ण दिवस चाऱ्यामध्येच गेला. त्या कारणामुळं आपण बागेतलं काम जे आहे ते कॅन्सल केलं होतं. आज परत बागेत काम सुरू केलं. बागेत म्हणजे आज आम्ही सकाळपासून आलेलो आहे, 11:30 वाजेपासून. तर आत्ता 3 3:30 वाजले. आता घरी निघालो आहे. घरी म्हणजे गाईला आणि वासराला वावरात बांधलेलं आहे, तर त्यांना पण पाणी पाजायचं आणि जागा बदलून द्यायची आहे त्याच्यासाठी, आणि काही चहा पाणी वगैरे पण घेऊन येऊ. तर शेडमधली ना सकाळी सकाळी आज थोडं गाईला आणि वासराला लेट झालं होतं बांधायला, त्याच्यामुळं मग क्लिनिंग पण बाकी आहे, ती पण पूर्ण करायची आहे, त्याच्यामुळं मग बाकी राहिले. म्हणून म्हटलं चला आज थोडंसं लवकर जाऊ, परत यायचंच आहे. आता 3:30 वाजले, 4 वाजेला परत येऊ. अर्धा तासात सगळं काम कंप्लीट करून. आणि आज आहे ना या दोन्ही गल्ल्या आम्ही काढल्या ना, याला इतके प्रचंड फुलं होते, वॉटरशूट कमी होते आणि फुलं जास्त होते. एका झाडापाशी आम्हाला 15 मिनटं तरी उभं राहावं लागलं एक एक झाड काढायला, त्याच्यामुळं वेळ जास्त लागला. आणि झाडं वगैरे बघा उन्हामुळे ना मस्त एकदम चमकते आणि उन्हामुळं माझा मोबाईल पण चमकतोय. <laughs> तर चला आता निघालोच आहे घरी. तर काल रोटरी पण मारलेली आपण, काल मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलंच आहे, आज लॉंग व्हिडिओमध्ये पण बघून घ्या. काँग्रेस वगैरे पूर्ण निघून गेलं, एकदम मोकळे मोकळे गल्ले दिसते बघा. आणि झाडांजवळ थोडंफार राहिलेलं काँग्रेस, आज आम्ही जसं जसं काँग्रेस झाडाजवळ असेल ते पण क्लीन करून घेतलं. तर हे बघा आता आलोय घरून चहा पाणी वगैरे घेऊन आणि गाईला आणि त्या वासराला बांधून दिले मस्त. तर आमच्याकडे बघा आता वावरं सगळे खाली झाले मक्काचे, त्याचे बरेचसे वावरं अजून बाकी आहे, तरी पण जवळ आसपासचे वावरं जे आहे ते खाली झाले आणि आपलं पण खाली झालं आहे. तर आपलं एक जे आहे ते झालं आहे नांगरून, आणि इकडे बघा आता नांगरून पण झाले बाकीच्यांचे, आणि रोटन पण मारायचं चालूच आहे. तर आमच्या इकडे आता गहू वगैरे पण टाकायला सुरुवात केली आहे. तर काही काहींनी आता उन्हाळ्याचे रोपं टाकताय, तर उन्हाळ्याचे रोपं आता दुसऱ्यांदून तिसऱ्यांदून काही काहींचे टाकायचं चालू आहे. 2-2 3-3 वेळेस टाकून बसून गेले, परत आता पाऊस उघडला आहे त्याच्यामुळं मग परत टाकून घेत आहे आता. तर ते गेले गावात कामानिमित्ताने, मी एकटीच आले आता. मी एकटी म्हणजे अजून 10-15 मिनिटांनी येतीलच ते पण. तर आज बरंचसं असं काढून झालेलं आहे.
आज ना दिवसभर ऊन पण खूप होतं, पण मग काय करणार, कामच खूप पेंडिंग पडले. ऊन ताण काहीच पाहायचं नाही, पहिले कामं करून घ्यायचे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.